परमेश्वर कृपेला पूर्वसंचिताची जोड मिळाल्यामुळे माझा जन्म एका मत्स्याहारी कुटुंबात झाला. लहानपणी गुलाबाला काटे असतात हे समजण्यापूर्वीच करलीतले काटे कसे पचवावे हे मला समजू लागलं होतं. पोटभर काटे खाऊन देखील तृप्तीची ढेकर द्यावी ती फक्त मत्स्याहारी लोकांनीच. अहो, माझ्या तर एका मत्स्याहारी मित्राची अंतिम इच्छा त्याची समाधी हॅलो माझ्या एका मत्स्याहारी मित्राची तर अंतिम इच्छा त्याची समाधी ही समुद्राच्या तळाशी बांधली जावी असं आहे. अहो, उभा जन्म ज्या माशांवरती जगलो त्यांनी किमान एक दिवस तरी माझ्यावर जगावं असं तो बांगडा खात असताना काटे चुकवत चुकवत मला एकदा म्हणाला होता. मी मात्र असा पक्षपाती मुळीच राहिलो नाही. या चराचर सृष्टीचा या देहावर अधिकार आहे असं मी मानतो. अहो, भुकेपोटी खाण्याला कधीही कलेचा दर्जा येत नाही, कलेला गरज मानवतच नाही. जो फुफ्फुसाला गा व्यायाम म्हणून जो गातो तो गवय्या नव्हे आणि आरोग्याला चांगलं म्हणून जो खातो तो खवय्या नव्हेच. ज्या बाकी ज्यांनी चौपाटीवरची नुसती हवा खाल्ली त्यांनी फार फार तर चौपाटी पाहिली असं म्हणू शकतो. जोपर्यंत चौपाटीवरची भेळ हा पदार्थ आपण खात नाही तोपर्यंत चौपाटीचं चौपाटीकरण कधीही सिद्ध होत नाही. वास्तविक त्या किनाऱ्यावर जेव्हा पहिला भेळवाला भैया आला त्याच वेळी त्या किनाऱ्याची चौपाटी झाली. बाकी भेळपुडी, पानपुडी याच्यामध्ये पुरी या शब्दाचा उच्चार आपल्याला पुडी असाच करायला हवा. काही अविचारी गृहिणी भेळ हे घरी करायला बघतात. चणे, कुरमुरे, शेंगदाणे, खजुराची आंबट गोड चटणी यांचं एकत्र मिश्रण म्हणजे भेळ असा यांचा मोठा गोटा मोठा गोड गैरसमज आहे. परंतु जोपर्यंत भेळवाला भैयाचा हात लागत नाही तोपर्यंत त्या भेळची खरी चव आपल्याला मिळत नाही. बाकी स्वयंपाकघरातली बाळबोध मंडळी काही ठसकेबाज मंडळी आहेत. उदाहरणार्थ मेथकूट, त्याचबरोबर घरी कडवलेलं लोणकडं तूप, डांगर ही वेळ प्रसंगी रंग जमवतो आणि साबुदाण्याची खिचडी या एकमेव पदार्थामुळे मला उपवास मान्य आहे. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी केली जाणारी आणि ऋषीच्या कुळाप्रमाणे अगम्य भाज्या घातलेली ती भाजी देखील मला प्रिय आहे. बाकी बटाटा जसा मुंबईवाल्याला कळला तसं तो पुण्यावाल्याला कळलाच नाही. अहो, पुणेकरांनी त्याचा उपयोग उदबत्त्या खोचण्यासाठी म्हणून केला. अहो, हे म्हणजे कट्यारीच्या टोकाने काट दात कोरण्यासारखं आहे किंवा तलवारीने शेपूची भाजी चिरण्यासारखं आहे. हो, बटाटा कंदमुळामध्ये अगदी श्रेष्ठ, रताळा अगदीच वारकरी पंथातला वाटतो आणि बटाट्याचा सावत्र भाऊ म्हणजे कांदा. हा चिरत असताना डोळ्यामध्ये पाणी आणतो, परंतु बेटा गुणी शिष्टांनी तर कांद्याला हा धर्म निषिद्ध असं मांडलेलं आहे. परंतु उद्या जेवणातून जर कांदा जर हद्दपार झाला तो उरलं काय?
मित्र हो, ज्वारीची भाकरी आणि कच्चा कांदा हेच मला वाटतं आपल्या मराठ्यांचं पूर्ण अन्न होतं. फक्त कल्पना करा की शंभर दीडशे मावळे फक्त भाकरी आणि कांदा खाऊन क्षत्रिय फौजेवर चाल करून गेलेले आहेत. त्यावेळी त्यांच्या केवळ मुखश्वास गंधाने देखील त्या मोगली फौजा चौफेर उधळल्या जात असतील हे नक्की. लसणाची चटणी ही बहात्तर रोगांवरचा इलाज आपल्याकडे मानल्या गेले आहे. लसणाच्या चटणीवरचं झाकण जरा बाजूला झालं की त्याचा वास अगदी ओसरीपर्यंत गेला म्हणून समजा की मालक उठा, जेवण तयार आहे. काळं तिळकुट असेल तर कांदा हा उभा चिरून पडावा लागतो आणि शेंगदाण्याचे दाणे असेल तर हिरवी मिरची समोरच्या दोन दातांनी तोडावी लागते. बाकी ज्वारीची भाकरी हा समजून उमजून आणि नाजूकपणे खाण्याचा पदार्थच नाही. आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर ग्लासाने पाणी पिऊन भागत नाही, तर त्यासाठी अख्खा गडवाच पोटामध्ये रिकामा करावा लागतो. त्यानंतर मगच तृप्तीची ढेकर येते. मग पानाच्या दोन पिंका टाकल्या की आडवं व्हायला आंब्याचा डेरेदार बुंदा हवा आणि आडवं पडायला कांबळ. मित्र हो, काही काही गोष्टी विशिष्ट ठिकाणीच खायला लागतात. उसाचा रस गुऱ्हाळावर चांगला लागतो. गाबोळ्या चिंचा स्वतःच्या हाताने सोडायला पाहिजे. त्याबरोबर जो हुरडा आहे तो काळ्या माळरानामध्ये आणि मोकळ्या आकाशाखालीच खाण्याचा पदार्थ आहे. बाकी खाण्याचा आणि आसनाचा फार जवळचा संबंध आहे, परंतु पाटावरचं खाणं चांगलं, टेबलावरचं खाणं वाईट असं कधीही जातीवंत खाणाऱ्याने डोळ्या मनामध्ये देखील आणू नये. भेळपुरी, पानपुरी हे कधीच बसून खाऊ नये. त्याचप्रमाणे चणे फुटाणे हे चालत चालत खायचे असतात. उठा उसाचं कांड हे चालत चालत तोडीत आपण जायला पाहिजे. मिठाया कधीच बसून खाऊ नये, ते मिठाया ह्या बिछायतीत बसून खाव्यात. बंगाली मिठाया नावाप्रमाणे थोड्याशाच खाव्यात. बाकी बंगाली मिठाईमध्ये रसगुल्ला हाच स्थायी भाव, मग तुम्ही त्याला रसमलाई म्हणा नाहीतर संदेश. बाकी या बंगाली लोकांना दूध दिसलं की ते फा प्यावंसं असं न वाटतं, फाडावं का वाटतं हे अजूनपर्यंत मला न उमगलेलं कोडं आहे. द्रविड देशामध्ये मध्ये मिठाईमध्ये कापूर घालतात, आरोग्याला कदाचित चांगला असेल म्हणून ते घालत असतील, परंतु हे पाहून आपल्याकडील कोकणातील स्त्रियांनी आपल्या कोकमाच्या सरबतामध्ये पोटॅशियम परमॅंगनेट घालू नये म्हणजे मिळवले. बाकी परमेश्वराने या समुद्रामध्ये माशाची निर्मिती ही काही मत्स्यालयाची शोभा वाढावी म्हणून नक्कीच केली नाही. त्याचबरोबर कोंबडी आणि कोंबड्या हे काही पहाटेचा गजर म्हणून जन्माला आले. अहो, हिरवी मिरची काही फक्त पोपटाचं खाद्य म्हणून जगात आली आहे. माणसाने कारल्यापासून ते कुर्ल्यापर्यंत आणि भेंड्यापासून ते मेंढ्यापर्यंत प्रत्येक पदार्थाचा समावेश त्याच्या खाद्य जीवनामध्ये करावा. बाकी मी फारसा आजारी पडत नाही, परंतु अशाच एका गाफील क्षणी मी माझी तब्येत डॉक्टरांना दाखवण्यासाठी म्हणून गेलो. आता एकाच बरा म्हणून दोघांकडे गेलो. पहिला म्हणाला तुम्ही गोड बिलकुल बंद करा, दुसरा म्हणाला तुम्ही तिखट बिलकुल बंद करा. आता पहिल्याचा सल्ला ऐकून गोडाबरोबर तिखटही खातो आणि दुसऱ्याचा सल्ला ऐकून तिखटाबरोबर गोडही मी सुरू ठेवलेला आहे. माझ्या न बिघडलेल्या प्रकृतीमध्ये आता भलताच उतार आहे असं दोन्हीही डॉक्टरांचं आता म्हणणं पडलेलं आहे. मित्रो, आज देखील स्वयंपाकघरामध्ये लसणाची पळी कशात तरी चुरचुरली, मक्याचं कणीस भाजण्यासाठी शेगडी पटवली, चुलीच्या राखेमध्ये बांगडा भाजायला टाकला, ताटामध्ये आंबे मोराचा भात फुलला. त्यावेळी आत्मा आणि कुडी या हातात हातात हात घालून फेर धरून नाचू लागतं. सारं ब्रह्म हे परब्रह्म होऊन उनटतं. मग बळाची युगे होतात. रात्री चार साडेचार वाजेपर्यंत जागून ऐकलेली गाण्याची मैफल असावी. सकाळी साडेदहा वाजता उठून दोन वेळा फक्कड असा चहा झाला असावा. बेता हवा ही बेताचीच गार असावी. हातामध्ये आपल्याला आवडतं लेखकाचं, म्हणजे इतकं आवडतं ज्यातून जीव ओवाळून टाकावा अशा लेखकाचं पुस्तक असावं. त्यानंतर स्वयंपाकघरात तव्यावर टाकल्या सुरंगाच्या तुकड्यानं सुगंधाबरोबर स्वादाची साथ घालावी आणि आंघोळ उरकेपर्यंत पाणी मांडले जावे. यथेच्छ भोजन व्हावं, भरपेट पाणी व्हावं, इब्राहिमीच्या इब्राहिमी जर्दाचा तोंडाला गिलावा व्हावा आणि संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत कुणीही न उठवता छानपणे झोप लागावी. परमेश्वर कृपेने असं घडतं कधी कधी. अशा वेळी मी एका चांगल्या नवऱ्याप्रमाणे बायकोला फिरायला घेऊन जातो आणि तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, मी तिला छानशी एक वेणी देखील भेट घेऊन देतो. मित्र हो, यमदूत जर तुमच्या दारावर आले आणि त्याच्या नाकात जर लसणाच्या फोडणीचा वास गेला तर नक्कीच त्याचा खाणाऱ्यावरचा हात तो खाण्यावरच नेईल याची मला शंभर टक्के खात्री आहे. अहो, स्वर्गामध्ये अमृत असेल हो, परंतु लसणाची फोडणी दिलेली आंबाड्याची भाजी कुठून असणार? देवदेवतांच्या नशिबी कांदा आणि लसूण याची चव घेणं नाही, कांदा आणि लसूण याची चव घेणं नाही, कांदा आणि लसूण याची चव घेणं नाही.